मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारनं गेल्या दहा वर्षात सर्व महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता महायुतीलाच मतदान करेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदानानंतर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
ठाणे, कल्याण, भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे. एम एम आरमध्ये पालघर देखील युतीचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथे चारही जागा महायुती जिंकेल. मुंबईतल्या सहा जागा महायुती जिंकेल. मुंबईमध्ये गेल्या दोन वर्षात केलेलं आम्ही काम, मुंबईमध्ये झालेला बदल, बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा परत आणणार, त्यांचे सर्व प्रकल्प रखडलेले आम्ही पूर्ण करणार.
आम्ही विकास करतोय, कोणत्याही जाती धर्मातील व्यक्तीला आम्ही विकासापासून लांब ठेवणार नाही. जे कार्य साठ वर्षात काँग्रेसला करता आलं नाही ते नरेंद्र मोदींनी केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई, पालघर आणि ठाण्यातील सर्वच जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.